ओम श्री गणेशाय नमः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. रंगराव स्वामी 29वे पुण्यस्मरण, काही अलौकिक दैवी घटना. रंगराव स्वामी 29वे पुण्यस्मरण, काही अलौकिक दैवी घटना. भक्त हो, आज पौष शुक्ल चतुर्दशी बुधवार श्री शके 1945 शोभन नाम संवत्सरे इसवी सन दिनांक 24 जानेवारी 2024. परमपूज्य पिताजी रंगराव स्वामी तथा ब्रह्मीभूत रंगराव रावसो महाडिक यांचे 29वे पुण्यस्मरण. प्रथम त्यांना भक्तिभावपूर्वक वंदन. ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचे सर्व भक्तवरांना सप्रेम नमस्कार. भक्त हो, मागील शतकात इटकरे गावी होऊन गेलेले महान भक्ती योगी श्री हरी पद पावन रंगराव स्वामी यांच्या आजच्या 29व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या जीवनातील काही अलौकिक दैवी घटना आपण पाहणार आहोत. त्या अलौकिक घटना आपण ह भ प दिनकर यांच्या म्हणजे माझ्याच अलौकिक भक्ती ग्रंथ भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती या परमपूज्य रंगराव स्वामींच्या जीवनावरील दिव्य भक्ती ग्रंथा आधारे पाहणार आहोत. ज्या पवित्र ग्रंथामुळे शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती अशा त्रिप्रचिती सार्थ होतात, असा हा ग्रंथ सद्गुरूंचा कृपा प्रसाद असून भक्तवरांना दिव्यानंद देऊन भक्ती दृढ करणारा आणि भक्ती लाभ घडवून आध्यात्मिक उन्नती करणारा आहे. यातील एक एक दैवी घटना पाहताना अदृश्य जगत आणि परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दलची खात्री हृदयांतरी दृढ होईल. अश्रद्धा खंडिली जाऊन श्रद्धा वाढती राहील, यात शंका नाही. आत्यंतिक भक्ती लुब्ध, कमालीचे जागृत, सर्व धर्मियांचे ऐक्य देवस्थान परमेश्वर स्वरूप श्री दावल मलिकनाथ महाराज, शिवपुरी डोंगरातील सर्वोच्च शिखर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांची परमपूज्य रंगराव स्वामींनी अलोट भक्ती केल्यानंतर ते परमेश्वर स्वरूप सद्गुरू त्यांचेवर प्रसन्न झाले. श्रीहरी भक्तीची दीक्षा देण्यासाठी ते मूर्त रूपाने प्रगटले. ते सांगताना भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाच्या या ओव्यात म्हटले आहे. दावल मलिक महाराज रंगराव स्वामींचे हृदय राज, अध्यात्म दीक्षा देण्या काज समाधीतुनी प्रगटले. कलियुगी हा चमत्कार कैसा जाहला साकार, या सम कैक अतर्क्य आकार भक्ती रसी पुढती. अनेक अतर्क्य अशा घटना भक्ती रसामध्ये ग्रंथात प्रगट झाल्या असल्या तरी आपण फारच थोड्या अशा त्या पाहणार आहोत. आपण आताच ऐकलेल्या पहिल्या ओवीत जी अलौकिक घटना घडली त्याचे वर्णन 7व्या अध्यायात आले आहे.
1966 साली मार्गशीर्ष पौर्णिमे रात्री रंगराव स्वामी आणि परमभक्त बंडूमामा या दोन भक्तांसमोर श्री दावल मलिकनाथ महाराज समाधीतून प्रगट झाले. मध्यरात्री ही दिव्य अलौकिक घटना घडली. प्रगट होता क्षणीच त्यांनी दोन्ही भक्तांना समोरच्या डोंगरस्थानी अवाढव्य पसरलेला धन खजिना दर्शवून म्हटले की, तुम्हाला पाहिजे तितके धन तुम्ही घेऊन जावा, संसारी सुखी असा. निश्चल असलेल्या त्या दोन्ही महाभक्तांनी धन खजिना पाहिला. नाथांकडे पाहून ते दोन्ही भक्त एकाच वेळी जे म्हणाले ते या ओवीत सांगितले आहे. महाभक्त बोलले देवांसी, काजन आम्हा संपत्तीशी, तुम्हीच हवात आम्हांसी, अन्य कामना नसे. या थरारक अशा दैवी घटनेचे वर्णन ग्रंथात मुळातूनच वाचणे जसे भारावून टाकणारे आहे, तसेच ते पुण्यमय देखील आहे, भक्ती लाभ घडवणारे आहे. आताच ऐकलेल्या ओवीतील भक्तांचे उद्गार ऐकून मलिकनाथ देवराया संतुष्ट झाले. त्यानंतरही त्यांनी भक्तांबरोबर अमृतमयी हितगुज केले. परमपूज्य रंगराव स्वामींना ईश भक्तीची गुरुदीक्षा कशी मिळाली ते सांगताना पुढील दोन ओव्यात म्हटले आहे. ईश प्राप्तीची इच्छा भक्तांची, गरज ईश भक्तीच्या दीक्षेची, बंडूमामांना आरंभी ती प्राप्तची, आता दुसऱ्या भक्ता मिळे ईश भक्तीची गुरु दीक्षा, जैशी भक्तोत्तमाची अपेक्षा, अन देऊनी ब्रह्म साक्षा, देव अदृश्य जाहले.
ब्रह्माच्या अस्तित्वाची साक्ष देऊन देवराया अदृश्य होता क्षणीच अनमोल धन खजिनाही लुप्त झाला. भक्तही भानावर आले. सारे काही मूळ स्थितीत आले. या पराकोटीच्या दिव्य घटनेत वर्णन केलेले ते दुसरे भक्त अर्थातच परमपूज्य रंगराव स्वामी होत. ईश भक्तीची गुरुदीक्षा लाभल्यानंतर पुढे देहांतापर्यंत परमपूज्य रंगराव स्वामींनी जी कट्टर अनन्य साधारण पराकोटीची ईश भक्ती केली त्याला तोड नाही. परमपूज्य रंगराव स्वामी साधकाचे सिद्ध झाले. अनेक दिव्य दैवी शक्ती त्यांच्यात प्रगटल्या. योगाचे सार सर्वस्व त्यांना प्राप्त झाले. ध्यान लावून दूर दूर वरच्या घटना ते टीव्हीवर पाहाव्यात तसे पाहू शकत होते. त्यांच्या निकट वावरणाऱ्या भक्तांनाही त्यांनी काही घटना सांगितल्या होत्या. प्रारब्धी रेखिलेले दारिद्र्य, शत्रू अरिष्ट आदी कोणत्याही गोष्टी दूर करण्यासाठी त्यांना सहज शक्य असतानाही कधीही प्राप्त सिद्धींचा वापर त्यांनी केला नाही. देवरायांनीच वेळोवेळी त्यांचे वरील संकटे नाशून टाकली. त्यांचेकडून सहजगत्या काही अलौकिक घटना प्रसंग परत्वे घडल्या, पण त्यांनी त्यांचा गवगवा झाला असताही आणि लोकमागणी असताही त्याचा फायदा उठवला नाही. उलट प्रसिद्धीमुळे पाठी लागलेल्या लोकांपासून स्वतःचा बचाव करताना त्यांना प्रचंड कसरत करावी लागली. ही ओवी पहा. या परी काल 3 वर्षे स्वामी त्रस्त जनत्रासे, हळूहळू कालोघेसे लाभे मुक्तता. दिव्य अलौकिक अशा पुष्कळ घटना घडल्या. भक्ती श्रीहरिप्राप्ती मुक्ती ग्रंथात सभोवार त्या नमूद आहेत. भक्तवरांनी त्या मुळातूनच वाचाव्यात ही विनंती. आजच्या पुण्यस्मरणाच्या अनुषंगाने पहाव्यात अशा दैवी घटना अतिशय विलक्षण अशा आहेत. त्या अगदी थोडक्यात पाहू. देहपात पूर्वी एक वर्ष अगोदर ब्रह्मातून त्यांच्या ब्रह्मीभूत होण्यासंबंधीचा जो संदेश त्यांना प्राप्त झाला त्याचा उल्लेख करणाऱ्या ओव्या पुढील प्रमाणे आहेत. प्राप्त होण्याचा ब्रह्मभुवन समीप येत चालला क्षण, खंडून या जन्म मरण निजस्थानी याल. लटक्या संसारा सोडुनी, माया जाळासी तोडुनी, फुटक्या देहासी ठेवुनी ब्रह्मीभूत व्हाल. या जगताच्या वियोग कल्पनेने व्यथित रंगराव स्वामींना उमा महेश्वरांनी साक्षात्कार देऊन कसा बोध केला त्याचे वर्णन करणाऱ्या ज्या अप्रतिम ओव्या आहेत त्यातील ही एक ओवी पहा. श्री शंकर पार्वती म्हणतात, प्रिय भक्ता तू उदासवाना, दुःखाश्रू तव नयना, पाहणे घडोघडी साहवेना, सांत्वनाशी अलोत. शंकर पार्वतीने जो बोध परमपूज्य रंगराव स्वामींना करून दुःख विमोचित केले ते वाचताना ऋषी महर्षींनी प्रस्थापित केलेले आध्यात्मिक सिद्धांत किती सार्थ आहेत याचे प्रत्यंतर येते. त्यातील अतिशय महत्त्वपूर्ण सिद्धांत प्रस्थापित करणारी ही अप्रतिम ओवी पहा. देहासह ब्रह्मभुवन कोणाही न मिळे पावन, देहपातीच सच्चिदानंद प्राप्त महाभक्ता. याप्रमाणे अनेक दैवतांनी रंगराव स्वामींच्या देहपात पूर्व अंतिम पर्वात त्यांना सहकार्य केले. हे कलियुगात आणि तेही 20व्या शतकाच्या उत्तरार्धात केवढे आश्चर्यकारक आहे.
भक्तांनी त्या विलक्षण अनुभूती मुळातून वाचून भक्ती लाभ घडवून घ्यावा ही विनंती. संपूर्ण ग्रंथ विलक्षण अलौकिक घटनांनी भरलेला भारलेला आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ अलभ्य असलेल्या मोक्ष सिद्धी योगावर परब्रह्म श्रीहरींनी परमपूज्य रंगराव स्वामींना सायुज्य मुक्ती देऊन स्वस्वरूपात कसे सामावून घेतले त्याचेही सविस्तर वर्णन भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती ग्रंथात आहे. त्यावरून हे सिद्ध होते की भारतीय अध्यात्मशास्त्राचे सर्व सिद्धांत हे सत्य आहेत. तेच मी आता थोडक्यात सांगणार आहे. पण त्यापूर्वी अमृतधारा या आपल्या अस्सल आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला आज 3 वर्षे पूर्ण होत आहेत. श्रीमद गीता ज्ञानेश्वरी प्रवचने, नीरनिराळी स्तोत्रे, श्री शिवलीलामृत प्रवचने, महिमने आदी सारे भक्तिभावपूर्वक सादर करण्यात आले. अध्यात्माच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या भक्तांना मदत व्हावी हाच एक उदात्त हेतू या साऱ्यांमागे होता आणि आहे. हे सर्व सद्गुरूंच्या कृपा प्रसादामुळेच शक्य झाले आहे. अर्थात जागृत दैवी शक्ती यामागे आहे. आपण सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मनोमन आभार. तर परमेश्वर भक्तीचा सर्वोच्च उद्देश हाच आहे की माणसाने दुःखरूप जन्म मरणाच्या फेऱ्यातून कायमचे मुक्त व्हावे आणि सुखरूप परमात्म्यात म्हणजेच स्वस्वरूपात विलीन होऊन सच्चिदानंद व्हावे. श्रीमद गीता ज्ञानेश्वरीने याचेच प्रतिपादन अगदी ठामपणे केले आहे. त्याचे प्रत्यंतर परमपूज्य रंगराव स्वामींना मिळालेल्या साक्षात्कारात आले आहे. त्याचप्रमाणे अंतकाळी परमेश्वरांनी स्वस्वरूपात मिळवून घेतल्याचेही परम सत्य दर्शवले.
श्रीमद गीता ज्ञानेश्वरीच्या 8व्या अध्यायात मोक्ष सिद्धीचा अर्चिरादी मार्ग श्रीहरींनी सांगितला आहे. अग्नी, ज्योती, दिवस, उत्तरायण, शुक्ल पक्ष आदींची साथ मिळून ज्या योगावर भक्तियोगी देह ठेवून परमेश्वरात मिळतात त्यास अर्चिरादी मार्ग म्हणतात. अगदी अशीच अंतर्बाह्य स्थिती परमपूज्य रंगराव स्वामींना लाभली, कारण त्यांचीच तशी इच्छा होती. अगदी त्याच योगावर श्रीहरींनी त्यांना सायुज्य मुक्ती दिली. शरीरांतर्गत अग्निज्योतीचे तेजपुंज सहाय्य लाभल्याने बुद्धी तेजस्वी राहिली. त्यामुळे परमेश्वराचे विस्मरण होऊ शकले नाही आणि बाहेरची स्थिती जशी श्रीमद गीता ज्ञानेश्वरीत वर्णन केली आहे तशीच लाभली. कशी ते परमपूज्य रंगराव स्वामींच्या ब्रह्म प्रयाणाच्या या ओव्यात सांगितले आहे. त्याच ओव्या उद्धृत करून परमपूज्य रंगराव स्वामींना त्यांच्या 29व्या पुण्यस्मरणानिमित्त श्रद्धांजली अर्पण करूया. पौष शुक्ल चतुर्दशी उत्तरायणी रविवारासी सूर्यनारायण आकाशी तळपत आहे. 1916 श्री शकासी दुपारी 1च्या सुमारासी स्वामी गेले श्रीहरी पदासी देह ठेवुनी. श्रीहरी ओम तत्सत, श्री हरी ओम तत्सत, श्री हरी ओम तत्सत, श्री हरी ओम तत्सत. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. ओम तत्सत.